आरोग्य विभागातील कामांना दिलेल्या स्थगितीबाबतची Eknath Shinde यांच्या कार्यकाळातील आरोग्य विभागाच्या कामाला स्थगिती दिली नाही असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलंय. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या कामाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली अशी चर्चा रंगली होती. तर Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये कोल्ड वॉर रंगले अशी टीका विरोधकांनी केली आहे. त्यावर आता फडणवीसांनी स्पष्टीकरण देत आरोग्य खात्याची फाईल आली नाही आणि त्यावर स्वाक्षरी केली नाही असं फडणवीस म्हणाले.
आरोग्य विभागातला जो विषय आहे हा विषय देखील आपण समजून घेतला पाहिजे की या संदर्भात आरोग्य विभागाच्या संदर्भात जे काही केंद्र सरकारने आपल्याला पैसे दिले होते त्या पैशामध्ये आपण जी काही कामं सुचवली त्या कामांमध्ये आपण 9% पैसा हा कॅपिटल एक्सपेंडिचरवर खर्च केला होता आणि केंद्राचं म्हणणं होतं तो 5% केला पाहिजे, म्हणून केंद्राने आपल्याला कळवलं की तुम्ही प्रायोरिटाईज करून 9% ऐवजी 5% करा. त्यानुसार संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी आणि सचिवांनी ही माहिती मागवली की आता कुठली कुठली कामं घेतली आहेत त्यातली काय प्रायोरिटी ठरवायची. त्यामुळे ही फाईल कधी माझ्याकडे आली नाही, मी त्याच्यावर कधी बघितलंही नाही आणि मी त्याच्यावर कुठली स्थगिती दिली नाही. तर मला असं वाटतं की जिथे एखादी चूक होते असं लक्षात आलं तर मी स्थगिती निश्चितपणे देईल आणि त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर समजा खातं शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं असेल त्यांच्याशी चर्चा करेन.